नमस्कार, मी बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. खरं तर तुम्ही जो प्रश्न केला आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये तथ्य नाही आहे, कारण का मल्टिप्लेक्सवाले काही जाणीवपूर्वक मराठी चित्रपटांना कमी स्क्रीन देतात किंवा त्यांचे शो कमी करतात, हा जो सतत त्यांच्यावर आरोप होत असतो, त्या आरोपाचं या ठिकाणी मी एकदम खंडन करतो की कारण का याच्यामध्ये आम्ही स्वतः जातीपूर्वक लक्ष दिल्यानंतर ही गोष्ट आमच्या निदर्शनास आली आहे की मराठी चित्रपटांचा कंटेंट जर खूपच म्हणजे कंटेंटच त्याचा ढासळलेला आहे. कंटेंट चांगला असेल तर शंभर टक्के मल्टिप्लेक्स थिएटरवाले जे आहेत ते शोसुद्धा वाढवतात, त्यांच्या स्क्रीन देखील ते वाढवतात. याची अनेक उदाहरणं आहेत. कारण का मागच्या महिन्यामध्येच गुलकंदसारखा सिनेमा असेल, आता थांबायचं नाही सारखा असेल, आत्ता जारणसारखा सिनेमा चालू आहे, त्याच्यानंतर झिम्मासारखा सिनेमा आहे, असे अनेक सिनेमे आहेत की जे मोठ्या प्रमाणात कंटेंट काहीतरी वेगळा आहे आणि त्याच्यामुळं तो प्रेक्षकांना आवडलेला आहे. महाराष्ट्रातील प्रेक्षक हा खरंच खूप सुज्ञ आहे, त्याला कळतं कुठल्या चित्रपटांना गर्दी करायची, कुठल्या चित्रपटांना गर्दी नाही करायची. एखाद्याचा कंटेंट चांगला असेल तर नक्कीच शंभर टक्के त्या ठिकाणी मल्टिप्लेक्सवाले ते स्क्रीन देखील वाढवतात आणि शो देखील वाढवतात.
अ, मनसेच्या काही नेत्यांकडनं मग या संदर्भातच मल्टिप्लेक्स अ, चालकांना याबाबतची विचारणा झाली, त्यांना अ, सांगण्यात आलं की त- त्यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न एक प्रकारे करण्यात आला आणि अ, मनसेची जी भूमिका आहे आणि त्यांनी जो मुद्दे मांडले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी असं म्हणेल की मनसेचा खरं तर ह्या ये रे ये रे पैसामुळं त्यांचा खरं तर तो फुगा फुटला आहे मी असं म्हणेल. कारण का दरवेळेस मनसे आम्ही मराठी चित्रपटांच्या मागे ठामपणे उभा आहोत ही जी काय त्यांची भूमिका आहे ही भूमिका अक्षरशः खोटी आहे. या पिक्चरच्या माध्यमातून तर त्या ठिकाणी एकदम स्पष्ट झालेलं आहे. कारण का कंटेंट, मी पुन्हा त्याच विषयावर येतो, कंटेंट चांगला नसेल तर कुठलाच थिएटर मालक तो सिनेमा लावणार नाही. ये रे ये रे पैसाच्या बाबतीत देखील तेच झालं. त्या चित्रपटाचे स्वतः निर्माते हे अमेय खोपकर आहेत. ते आज इतके चांगले निर्माते असूनसुद्धा त्यांना त्यांचा चित्रपट व्यवस्थित करता आला नाही, त्यांचा कंटेंट चांगला नव्हता, मल्टिप्लेक्सवाल्यांनी तो चित्रपट काढून टाकला. मी महाराष्ट्रातल्या अनेक मल्टिप्लेक्स थिएटर मालकांशी बोललो, तिथला डी सी आर रिपोर्ट मी घेतला. आमचं पुण्यातलं सिटी प्राईड असो किंवा सिंहगड रोडवरचं फन टाईम थिएटर असो किंवा इतर काही जिल्ह्यातले थिएटर आहेत, त्या सगळ्यांशी मी बोललो. पहिल्या दिवशीपासून ते पूर्ण एक आठवड्यामध्ये त्या चित्रपटांची जे काही तिकीट विक्री होती ती खूपच अल्प प्रमाणात होती, खूपच कमी होती. सात तिकीटं, दहा तिकीटं, पंधरा तिकीटं, वीस तिकीटं सातारा ठिकाणी असेल, कोल्हापूरसारख्या ठिकाणी असेल किंवा आमच्या फन टाईमसारख्या पुणे शहरातल्या सिंहगड रोडसारख्या ठिकाणी थिएटर आहे ते, त्या ठिकाणीसुद्धा शुक्रवार असेल किंवा शनिवार असेल, रविवार असेल, सोमवार असेल, सगळे शो कॅन्सल झालेले त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेत.
अनेकदा सर आपल्याला असं पाहायला मिळतंय की अ, तेच कलाकार असतात, कथाही जवळपास सेमच असते, तेच तेच पानसट विषय साधा सा- सातत्यानं समोर येत असल्यामुळं अशा पद्धतीनं मराठी चित्रपटाच्या बाबत अ, प्रेक्षक भूमिका घेतात असं वाटतं.
शंभर टक्के. काय होतं, हे जे मोठमोठे निर्माते आहेत, मोठमोठे दिग्दर्शक आहेत, ह्या दिग्दर्शकांना कुठं ना कुठं निर्माते सतत मिळत जातात. आज त्या दिग्दर्शकांचं कुठंतरी नाव झालेलं असतं, त्याच्यामुळे एखादा नवीन निर्माता येतो, तो त्या दिग्दर्शकांवर अगदी शंभर टक्के डोळे झाकून विचार करतो. त्यांना ते निर्माते एक सिनेमा झाला की लगेच दुसरा निर्माता भेटतो, तो सिनेमा झाला की लगेच तिसरा निर्माता भेटतो. ह्याच्यामध्ये ते कंटेंटवर फोकस करत नाही, त्यांचा कंटेंटवर पूर्णपणे लक्ष अजिबात नसतं. एखाद्या दिग्दर्शकाला सातत्याने जर असे निर्माते भेटत गेले तर तो कंटेंटवर काम करत नाही, त्याला त्याची फी मिळून जाते, त्याला त्याचे जे काही गोष्टी आहेत ते त्याला एकदम म्हणजे पैसे मिळून जातात, त्याच्यावर तो कंटेंटवर कामच करत नाही. हे आम्ही एकदम स्पष्टपणे पाहिलेले आहे आता सध्या.
हं. सर, पण नवीन जे प्रोड्युसर्स येऊ पाहत आहेत तर त्यांच्यावरतीच बंदी घालण्याची नुकतीच मागणी करण्यात आली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरं तर हे म म्हणजे खूप हास्यास्पद आहे. मी संजय जाधवचा एका ठिकाणी इंटरव्ह्यू पाहिला की त्यांचं असं म्हणणं होतं की नवीन निर्मात्यांवर बंदी घातली पाहिजे किंवा त्यांच्यावर काहीतरी अं अंकुश लावला पाहिजे. असं केलं असतं तर संजय जाधव असेल किंवा महेश मांजरेकर, रवी जाधव असेल, आत्ता नवीन प्रवीण तरडे असतील, प्रसाद ओक असतील, ह्यांची जी सुरुवात झाली होती ह्या क्षेत्रामध्ये दिग्दर्शकांकडे ते पहिल्यांदा वळाले होते, त्यावेळेस ह्यांच्या चित्रपटासाठी सुद्धा ज्यावेळेस एक नवीन निर्माता म्हणून आला होता त्याला जर ते अंकुश हे सांगतात त्या पद्धतीत जर केलं असतं तर मुळशी पॅटर्नची निर्मिती झाली नसती, दुनियादारीची निर्मिती झाली नसती. आत्ता जे काही नवीन सगळे चित्रपट येतात कुठल्याच चित्रपटाची निर्मिती झाली नसती. संजय जाधवांचा जो कुठला पहिला चित्रपट त्यांचा दिग्दर्शक म्हणून असेल त्याची पण निर्मिती नसती झाली. म्हणजे हे खूप हास्यास्पद आहे.
सर, अ, आता व्ह्युअर्स पण कमी झाल्याचे एक चर्चा आहे, तर ह्याच्यामध्ये मध्ये काय तुम्हाला दिसतंय? कारण अ, का फक्त कंटेंट बघतोय आता प्रेक्षक, काय नेमकं?
प्रेक्षक आत्ता प्रेक्षक महाराष्ट्रातला खूप सुज्ञ आहे, हुशार आहे. आपल्या महाराष्ट्रातील मला तेच म्हणायचं आहे, प्रत्येक काय होतं, एखादा नवीन Marathi Cinema एखाद्या मोठ्या दिग्दर्शकाचा आला, तो चालला नाही तर आपले मराठी दिग्दर्शक काय करतात, लगेच नावं ठेवायला सुरुवात करतात की मराठी प्रेक्षक हा मराठी चित्रपटांसाठी प्रेक्षकच उरलेला नाही आहे.
हम्म. हम्म.
तर हे साफ खोटे आणि हास्यास्पद आहे खरं तर ही गोष्ट. मराठी चित्रपटाला खूप मोठा प्रेक्षक आहे, तो प्रेक्षक खूप चुजी आहे, त्याला हिंदी पण तेवढाच कळतं, त्याला साऊथ असेल त्याला तेही चांगलं कळतं आणि मराठीतला चांगला कंटेंट असलेला चित्रपट हा देखील त्यांना कळतं. मला ह्याच्यावर अजून एक उदाहरण द्यायचं आहे की हे मोठे निर्माते किंवा दिग्दर्शक यांचा सिनेमा आपटल्यानंतर किंवा ह्यांचा सिनेमा नाही चालला त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं असतं की मराठी प्रेक्षक हा राहिला नाही आहे. मला त्यांना सांगायचं आहे, की आत्ता इतकी चांगली चांगली नाटकं येतात, ते मग ते प्रशांत दामलेंचे असतील किंवा देवबाभळीसारखी नाटकं असतील किंवा आत्तासुद्धा खूप सारी नाटकं येतात, ते संकर्षणचंसुद्धा नाटक आहे, तर ही नाटकं हाऊसफुल चालली आहेत. आज सैरेसैसारखं नाटक कित्येक वर्ष आहे, आज प्रशांत दामलेंचं कित्येक आहे, आता संकर्षण कऱ्हाडेंचं किती आहे, देवबाभळीसारखं नाटक पहाटं पहाटं लोकं रांगा लावून त्या ठिकाणी घेतात. मग इथं प्रेक्षक नाही आहे का आपला मराठी? कारण का त्या नाटकाचा कंटेंट काहीतरी चांगला आहे, वेगळा आहे, लोकांना तो सतत एंटरटेनमेंट करून ठेवणारा ते एक हे आहे. त्याच्यामुळं ही खरंच खूप हास्यास्पद गोष्ट आहे की मराठी चित्रपटाला मराठी प्रेक्षक राहिला नाही म्हणून.
सर, काही प्रस्थापित दिग्दर्शक जे न्यूकमर जे प्रोड्युसर्स आहेत त्यांना फसवत आहेत का, बळीचा बकरा बनवतात?
शंभर टक्के असं म्हणावं लागेल. कारण का काय होतं, एखादा निर्माता खूप मराठी चित्रपट काढायच्या दृष्टिकोनातनं येत असतो, प्रेमापोटी येत असतो, त्यालाही असं वाटतं की अरे नाही, मला कुठेतरी मराठी चित्रपटाची निर्मिती करायची आहे. मला देखील खूप असे अनुभव आलेत की खूप सारे पहिल्यांदा ज्यांनी मराठी चित्रपट केलेले आहेत, तर याच्यामध्ये नवीन निर्माते यांना कुठंतरी शंभर टक्के फसवलं गेले, त्याच्यामुळे दुसऱ्या चित्रपटाची निर्मिती होताना दिसत नाही.
हम्म.
असे अनेक उदाहरणं आमच्यापाशी आहेत की ज्यांनी पहिला चित्रपट केल्यानंतर अनेक ठिकाणी त्यांना फसवण्यात आल्यानंतर त्यांची दुसरा मराठी चित्रपट करण्याची मानसिकताच राहत नाही आहे.
हम्म. अच्छा, बरं. अ, रमेश परदेशीने तुमच्यावरती अ, टीका केली होती सोशल मीडियातनं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
रमेश परदेशी आमचे चांगले मित्र आहेत, माझा चांगला मित्र आहे तो, तो उत्तम अभिनेता पण आहे. पण कसं आहे, रमेश परदेशी स्वतः मनसेचा चित्रपट तो आघाडीचा उपाध्यक्ष आहे. साहजिकच आहे त्यांच्या प्रदेशाध्यक्षांवर म्हणजेच अमेय खोपकरांवर आम्ही आरोप केल्यानंतर ही प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. पण मी या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना देखील सांगेल की आम्हाला काही मराठी चित्रपटांना आम्ही विरोध करत नाही आहेत, फक्त कंटेंटवर जास्तीत जास्त दिग्दर्शक असेल किंवा निर्माते असतील यांनी कृपा करून मराठी कंटेंटवर जास्त फोकस करावा, जेणेकरून मल्टिप्लेक्सवाल्यांना ही वेळ येऊ नये की त्यांचा चित्रपट एक आठवड्याच्या आत किंवा तीन दिवसात, पाच दिवसात तो उतरवता कामा नये किंवा त्याचे शो कमी करता कामा नये, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे आणि यासाठीच आम्ही हे केलेलं होतं.